नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका अगदी काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट बघून चाहते देखील थक्क झाले आहेत. नुकतंच या मालिकेत जान्हवी आणि जयंतचा लग्न समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यांच्या लग्नात घरातील अनेकांनी हजेरी देखील लावली. घरात सगळीकडेच आनंदाचे वातावरण असतानाच हळूहळू जयंतचा खरा चेहरा आता सर्वांसमोर येत आहे. जयंत हाच या मालिकेचा खरा खलनायक आहे हे अजून जान्हवीला माहीत झालेले नाही. परंतु समोर असे काही ट्विस्ट येणार आहेत ज्यात जान्हवीला जयंतचा खरा चेहरा दिसणार आहे. लग्नानंतर जयंत हा जान्हवीचा फोन हा दररोज चेक करत असतो. मात्र फोन चेक करत असताना जान्हवीच्या फोनमधील व्हॉइस मेसेज तो चेक करतो व यातच त्याला विश्वाबद्दल माहिती होते. विश्वाने आजवर पाठवलेले सगळेच व्हॉइस मेसेज तो ऐकून घेतो. मात्र त्यानंतर जयंत हा विश्वाला मारण्याचा प्लॅन तयार करतो. तो विश्वाची लाईव्ह लोकेशन माहीत करतो. परंतु तिथे गेल्यावर विश्वा आहे तरी कसा आणि दिसतो तरी कसा असा प्रश्न जयंतला पडतो आणि तो विश्वाला सगळीकडे शोधत असतो. मात्र शेवटी त्याला विश्वाचा चेहरा माहीत होत नाही व तो घरी परत येतो. परंतु भविष्यात जयंत हा विश्वाला कधीतरी संपवणार असतो आणि त्यासाठीच तो प्लॅन करत असतो. जयंतने याआधी त्याची पहिली बायको व डॉक्टरचे खून केलेले असते, परंतु ही गोष्ट अजूनही कोणाला ठाऊक नसते. ही मालिका आता जसजशी समोर जाईल तसतसा या मालिकेत अनेक रहस्यमयी उलगडे होणार आहेत, जे ऐकून तुम्हाला देखील मोठा धक्काच बसेल. जयंत आल्यापासून ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन ठेपली आहे. ज्या जयंतला जान्हवी आपलं समजत होती तोच जयंत जान्हवीचा विश्वासघात करणार आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट बघण्यात तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.